नमस्कार. अर्णव आणि त्याच्या मामाला राकेशबद्दल खूपच संशय असतो. त्यामुळे त्याने एका माणसाला त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलेलं असतं आणि अर्णव त्या माणसाला बोलतो, तुझ्या मोबाईलवरती एक फोटो पाठवला आहे, तो फोटो बघ. तो फोटो बघितल्यानंतर तो माणूस बोलतो, साहेब. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काय बोलतोयस तू? त्यावेळेला लगेच तो माणूस बोलतो, अहो हेच तर आमचे साहेब आहेत, खरं तर तुम्हाला काय सांगू. आणि तो सांकेतिक भाषेमध्ये सगळा घडलेला प्रकार सांगतो. तेवढ्यात मात्र अर्णवला खूपच भीती वाटायला लागते आणि अर्णव एकाएकी सुप्रियाला फोन करतो आणि तिला विचारतो, काकू मिस इंदोर कुठे आहे? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अरे अर्णव असं का विचारतो, ईश्वरी तर मगाशी एका कामासाठी बाहेर गेलेली आहे राकेशजींसोबत. हे ऐकून अर्णवला खूपच टेन्शन आलेलं असतं आणि अर्णव बोलतो, काकू प्लीज तुम्ही मला सांगू शकाल ईश्वरी आणि राकेशजी कुठे गेले? त्यावेळेला लगेच सुप्रिया सगळं काही सांगते. इकडे ईश्वरी एका रूममध्ये अडकलेली असते. त्यावेळेला तिथे राकेशसुद्धा असतो. ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला लगेच राकेश म्हणतो, ईश्वरीजी ईश्वरीजी तुम्ही शांत व्हा, ईश्वरीजी तुम्ही एवढे हायपर होऊ नका, तुम्ही प्लीज शांत व्हाल का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी अहो मी कशी शांत होऊ, तुम्हीच सांगा ना मी कशी शांत होऊ, मला तर खूप भीती वाटायला लागली आहे. ईश्वरीजी तुम्ही शांत व्हा, तुम्ही या इथे खुर्चीत बसा. आणि तो तिला तिथल्या खुर्चीत बसवतो. तेव्हा मात्र ईश्वरी तिथे खुर्चीत बसलेली असते आणि ती स्वतःच्या मोबाईलवरून फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण काहीही केल्या मोबाईलला रेंजच नसते. ते बघून मात्र ईश्वरीला खूपच भीती वाटत असते. त्याच वेळेला अर्णव राकेशने तिच्या चहाच्या चहामध्ये काहीतरी पावडर मिक्स केलेली असते, जेणेकरून ईश्वरीला शुद्ध राहणार नाही आणि ती बेशुद्ध पडेल. म्हणजे आपण जे काही करतोय ते ईश्वरीला कळणारच नाही असा त्याचा हेतू असतो. तो लगेच ती चहा घेऊन ईश्वरीच्या जवळ येतो आणि ईश्वरीला म्हणतो, ईश्वरीजी हे घ्या, तुम्ही चहा प्या आणि शांत बसा, मी बघतो ना काय करायचं ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी मला चहा वगैरे काही नको, मला फक्त आणि फक्त इथून बाहेर पडायचं आहे राकेशजी. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, नाही ईश्वरीजी तुम्ही चहा घ्या, माझ्यावरती विश्वास नाही का तुमचा? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आहे ना विश्वास, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण काहीही झालं तरीसुद्धा मला इथून बाहेर पडल्याशिवाय चैन पडणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच भीती वाटत असते. त्याच वेळेला लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी तुम्ही काळजी करू नका, माझ्यावरती विश्वास ठेवा तुम्ही, मी आहे ना, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून राकेश ईश्वरी खूपच चिंतेत असते. त्याच वेळेला राकेश स्वतःशीच बोलतो, काही करून हिने ही चहा प्यायलीच पाहिजे, जेणेकरून मला माझं काम करता येईल, पण ही मुलगी तर माझं ऐकतच नाही. खरंच मिस इंदोर आहे ना खूपच हट्टी आहे. तेवढ्यात ईश्वरीने चहा प्यायला घेतलेली असते. त्यावेळेला लगेच राकेश म्हणतो, घे घे, लवकरात लवकर चहा घे, जेणेकरून तू माझी कायमची होशील. मला तुला माझंच करायचं आहे ईश्वरी, काही झालं तरी तू माझीच असणार, बाकी कोणाचीही तू होऊ शकत नाहीस. तेवढ्यात मात्र ईश्वरी चहा घेते आणि ती राकेशला काही बोलायला जाणार तेवढ्यात तिची शुद्ध हरपलेली असते. राकेश तिला उचलतो आणि बेडवर घेऊन जातो. तेव्हा मात्र राकेश खूपच खुश असतो आणि म्हणत असतो, ईश्वरी मला माफ कर, पण काय करणार, शेवटी मला जे पाहिजे ते मी मिळवल्याशिवाय राहतच नाही. आपल्यात जे काही घडेल ते फक्त या चार भिंतीत असेल, बाकी कुठेही मी सांगणार नाही. तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरीला अजिबात शुद्ध नसते आणि त्याच वेळेला राकेश तिच्यावरती जबरदस्ती करायला जाणार तेवढ्यात मात्र अर्णवने दरवाजाला जोरात लात मारलेली असते आणि त्याच वेळेला राकेशचा खरा चेहरा ईश अर्णव समोर आलेला असतो. अर्णव जेव्हा राकेशला बघतो तेव्हा मात्र त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अर्णव राकेशला तूड तूड तुडवतो आणि राकेशला बोलतो, लाज नाही वाटली? अरे किती नालायकपणा करशील तू? अरे माझ्या बहिणीला तर फसवलंच, पण मिस इंदोरच्या नादाला लागतोयस, मिस इंदोरला सुद्धा फसवण्याचा प्रयत्न करतोयस. मी तुला सहजासहजी जिवंत राहूच देणार नाही. त्याच वेळेला लगेच मामा बोलतो, अरे जावई कसला हा, हा जावई बापू बोलायच्या लायकीचा सुद्धा नाही. खरं तर मला या माणसाचा खूपच राग आलाय. खरं सांगायचं तर मला या माणसाबद्दल काही एक बोलायचं नाही, या माणसाशी बोलण्यात मला इंटरेस्टच नाही. त्यावेळेला मात्र राकेश खूपच चिडचिड करत असतो. राकेश मोठ्याने बोलतो, अर्णव प्लीज माझा ऐकून घे. त्यावेळेला अर्णव बोलतो, ए मला तुझं काहीच ऐकायचं नाही आणि मला तुझं काही एक ऐकण्यात इंटरेस्ट नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव पोलिसांना फोन करतो आणि पोलिसांना बोलतो, लवकरात लवकर इथे या. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब सुद्धा त्या जागेवर पोचलेले असतात. त्यावेळेला अर्णव राकेशला बोलतो, जा आता कायमचं गजाआड जा, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, अर्णव तू काय करतोयस तुला कळतंय का? तुझी बहीण प्रेग्नेंट आहे, तिला जर का हे सत्य कळालं तर ती हा धक्का पचवूच शकणार नाही.
प्लीज जरा विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, त्याची काळजी तू करू नकोस. माझ्या बहिणीला कसं सावरायचं आणि कसं नाही हे मी बघेन. तू फक्त स्वतःचा विचार कर. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरीला शुद्ध येते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, बघितलं मी सिंधोर, तुमच्या एका चुकी चुकीची शिक्षा तुम्हाला काय मिळाली असती कळतंय का? मी सिंदोर, तुमचं आयुष्य बर्बाद झालं असतं. पण ऐकणार कोण ना? खरं तर हा राकेश कोण आहे माहिती आहे का? अंजलीताईचा नवरा. हे ऐकून ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी मोठ्याने बोलते, काय तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, हो मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज तुम्ही माझा सुद्धा विचार करा. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा अंदाजच नाही आहे. आता तर मला कळतच नाही काय करावं ते. पण लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टीचा अंदाज यायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडलेला असतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज हे सर्व आताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशचा खरा चेहरा जेव्हा अंजली समोर येईल तेव्हा अंजली नक्की काय करेल ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.